इथं आले आणि स्वतःच ठरवायचं, स्वतःचीच बॅट, स्वतःचीच बॉलिंग, स्वतःच एक टप्पा कॅच घ्यायचा आणि ठरवायचं मीच आउट, मीच आउट केला. सगळं येत आलं. रेस्पॉन्स द्या म्हणतात, टाळ्या वाजवा, टाळ्या ह्या कधी. आणि वर म्हणतात मला तर भीक मागायचं गाणं. टाळ्यांच्या भीक मागितल्या ह्यानी, पण या भीक मागायच्या पदरात काही पडलं नाही आणि वरती गाणं म्हणतात भीक मागायचं. ह्या लोककलेशी नम्र असला, तोंडाळ बडबड नसेल, वाचाळ बडबड नसेल तर ही रसिक राजा ज्याप्रमाणे ढोलकी, कीबोर्ड, बुलबुल, ऑक्टोपॅड आणि पाचवं वाद्य म्हणजे तुमच्या टाळ्या, त्या अशा आपोआप मिळतात. ज्याप्रमाणे रंगदेवता साथ देते, नम्रपणा दिसला, तुमच्याकडे काहीतरी दिसलं की देते, आणि ती मला मिळाली. आता भीक माग्या कोण? आ, एक पण एक एक टाळी नव्हती बारीला. आणि हे बादशाह, सात सुरांचे बादशाह, सप्तसुरांचे बादशाह, हे ऍक्च्युली सप्तसुरांचे बादशाह नुसतं सात सुरांचे नाहीत, साडेसात सुरांचा बादशाह. एक अर्धा यांचा स्वतःचा सूर आहे, किचाळे सूर. गणपती बाप्पा बाप्पा भलं तिथली भारी आपल्या किचळत राहायचं नुसतं, आणि स्वतःचा अर्धा सूर. आजपासून हे अखिल भारतीय किचाळेश्वर महामंडळाचे अध्यक्ष. हा, आणि आणि वर सांगायचं, आणि आल्यानंतर ऐका तरी गंमत सांगतो, यायचं आणि मी कपडा फाडीन, हे फाडीन. मला गेल्या वर्षी पण हे सांगितलं की एवढा भिकारी माणूस मी बघितला नाही दुसऱ्याचे कपडे फाडून घेणार. हे कपडे काय तुझ्या बापसान दिलेलं आहे, हे कपडे काय तुझ्या बापसान दिलेलं नव्हत. म्हणून राजेश बुवा कपडे काय माझं फाडू नका, कारण मी ते विकत घेतलेले आहेत. तुमच्या बापसान दिलं की फाडा, बिंदास फाडा. दुसरी गोष्ट, मी कटिंग दिली, कटिंग दिली, कटिंग दिली. शक्तितुऱ्यात चाललेला चाल असतो, भागाला भाग असतो. हे कवालीवाले, हे कवाली चोरू चोरू ह्या गाण्यावरतीच फेमस फक्त व्हायचं, स्वतःचं काय द्यायचं नाही, दुसऱ्याच्या फक्त गाणी म्हणून दाखवायची, ऑर्केस्ट्रा करायचा, कव्वाली, तेच पद्धतीचे तुम्ही शाहीर, तरी आम्ही म्हणतो शाहीर. ह्या शाहिरांनी माझं एक आव्हान आहे, शास्त्रात बारी करून दाखवायची. शक्तिवालेचा नाच करून करून ह्याच्यात बाई घुसले, नळावर बायका भांडतात ना, तसा कचा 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 कचा, त्या चौम ना चौथा हा, असा कसा असा आवाज आला पाहिजे. बेंबीच्या देठापासून आवाज नुसता काढायचा नसतो, आवाज हा इथून काढायचा असतो आणि तो आपोआप मिळतो. या ठिकाणी राजा इंदुलकर यासकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे रियांश दादा येडगे, बाबा आलं मागापासून बघतोय अजून पैसे नाही कसं बाप, एक हजार एक रुपयाचं पारितोषिक. रियांश दादा येडगे नाम काफी आहे, अर्थात डिवाय. सचिन मुंबे साहेब पण आले आहेत, ऋणानुबंधचे अध्यक्ष.
पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ठेव. त्याच्यानंतर आपण एक गाणं घेऊया, नंतर पुढचं बोलूया. कुत्राचा विषय गाऊया. तुझ्या तोंडातल्या वाहनानं केलं गावभर गोंगाट. महाभारताचा विषय गाऊया. गायलेला आहे त्यांनी, भागाला भाग दिला पाहिजे माझ्या आदिमाईचा. तुझ्या तोंडातल्या वाहनानं केलं गावभर गोंगाट, धोंडी मारतील ढेंगात रकुत्र्या बघून झेंगाट, धोंडी मारतील ढेंगात रकुत्र्या बघून झेंगाट.
धोंडी मारतील ढेंगाट रे कुत्र्या बघून झेंगाट, धोंडी मारतील ढेंगाट रे कुत्र्या बघून झेंगाट.
पराक्रमाचं बक्षीस घेतलं, कुंती आईच्या कानावर घातलं,
कुंती आईच्या कानावर घातलं, कुंती आईच्या कानावर घातलं.
घ्यावं वाटून पाची पांडव, सहज सुंदर कुंतीनं म्हटलं,
सहज सुंदर कुंतीनं म्हटलं, सहज सुंदर कुंतीनं म्हटलं.
घेऊन पळाला वाहन कुत्र आपलंच तोंडात, घेऊन पळाला वाहन कुत्र आपलंच तोंडात.
धोंडी मारतील ढेंगाट रे कुत्र्या बघून झेंगाट, धोंडी मारतील ढेंगाट रे कुत्र्या बघून झेंगाट.
आता मला सांगा काय म्हणतात? कान काना म्हणतात बाबा ऐशी शिवाय नव्हता, दोन दोन ऐशी. अरे ऐशी शिवाय नव्हता कोण म्हणतोय कोण? पण तू या ठिकाणी मी वसुदेव सृष्ट करणार, तू यशोदा सृष्ट करायची आहे, आईशीला तू सृष्ट करायची आहे, पण स्वतःच आई आई मध्येच घातली बोलले ना, मग आई मध्ये स्वतः घालून घेतल्यानंतर आम्ही कशी सृष्ट करणार? ते कृष्णाची आई असो, गवळणची आई असो, आईची बाजू तुम्ही मांडताय आणि तुम्हीच म्हणताय, मग स्वतःचीच आई जर मध्ये तुम्ही घातली त्याला मी काय करू शकत नाही. आता भागाला भाग दुसरा असा, माझा हा पाचवा कार्यक्रम आहे, मी सगळी नवीन गाणी दिली. राजू ब्रीद, शशिकांत मांडवे, संदीप म्हादे, नंतर जयंत उजाळ, सगळ्या बाऱ्यांना ही सहावी बारी आहे. एक गाणं जुनं नाही, एक गाणं परत रिपीटेड नाही. ह्या सांगायच्या गोष्टी नाहीच आहेत. तुम्ही नवीन सुपारी घेता, नवीन बारी घेता, त्याप्रमाणे नवीन गाणी द्यायची, आम्ही त्याप्रमाणे दिलेली आहे. आता आम्हाला म्हणतात हे सुरात नाहीत, यांचा सूर साडेसात सुराचा किचाळे सूर. आणि त्याच्यानंतर आता बघा, त्याने हे सांगितलं नाही, मी ते त्यांनी एक प्रश्न विचारला की शिवाचं शिवाची उत्पत्ती कशी झाली, आम्ही त्याचं उत्तर दिलं. त्याने ते नाही सांगितलं ते बरोबर आहे की नाही, म्हणजे ते बरोबर आहे, ते बरोबर आहे. आणि वर आम्ही एक प्रश्न विचारला त्याच्याबद्दल काय बोललेले नाहीत ते आदिमायेबद्दल. हे अशा पळकुट्या वाटा ह्यांच्या, ह्याने एक दिवस तरी शास्त्राने बारी करून दाखवावी. हे नळावर जे भांडतात त्याप्रमाणे न भांडता ते भांडलं तरी त्यांना उत्तर द्यायला मी तयार आहे. आता असला झोमला असेल ना नाच्या विषयावरनं आणि त्या गवळणीच्या विषयावरनं एवढं झोमला असेल आणि साईज मोठा छोटा मागणं भाजलेला एवढं झोमलं असेल, परत बोलणार नाही मला. आणि बोलले आपण तयार आहे, आपण तयार आहे, आणि ते पण व्याजासकट. दुसरं गाणं घेऊया. नाही अति करायचं, आपल्या लायकीत राहायचं. प्रल्हाद वंशामधली जी कथा आहे, नाही अति करायचं, आपल्या लायकीत राहायचं, जागच्या जागेवर ठेवून दोन जाईन सोडून र, तुझं कंबरडच इथं मोडून रे, टाकीन हात पाय तोडून रे. हा, हात हलवीत बस, हलवीत बस, त्या हातावरचा गाणं आहे. हा, तुझं कंबरडच इथं मोडून रे, टाकीन हात तुझं तोडून रे.
कंबरडच बुवा मोडून र, टाकी हात तुझा तोडून र. तुझं कंबरडच बुवा मोडून र, टाकी हात तुझा तोडून र.
ही प्रल्हाद वंशामधली कथा, प्रल्हाद वंशामधली कथा बाणासुराची तपश्चर्या ज्या वेळेला झाली आणि त्यावेळेला जे हात पाय तोडण्यात आले आणि त्या स्त्री वेश घेतला आणि त्याच्यावरची आहे. आता वेळ कमी आहे, अजून पाच दहा मिनिटं असतील, त्याच्यावरती मला विवरण करायचं आहे, हे मला ओपनला भेटणारच आहेत, आपण करूयात, पण एक एक त्यांच्या भागाला भाग देणं गरजेचं आहे, ते एवढे हे करतात ना. तर दुसरी गोष्ट म्हणाले मेल्या, काय बोलले? मेल्या. मेल्यानंतरची यांना क्रिया सांगू अजून एक, परत त्यांना ते बोलणार नाही. प्रत्येक गोष्ट हा माणूस शाहीर म्हणूया, या सचिन कदम बुवांची झलक दिसते यांच्या प्रत्येक गोष्टीत. कॉपी करायची एवढी नाही, तेही माझी एम पी एस सी काढतात, काढू द्या, तुम्ही काढायला लागलात हरकत नाही. एम पी एस सी काही कमजोर गोष्ट नाही आहे. शक्तितुऱ्यातल्या मला वाटतं पहिलाच मी शाहीर असेल की मला परमेश्वर कृपेने मिळाली, ही अभिमानाची गोष्ट आहे. तिला अशी तुम्ही कधीतरी करून बघा, नंतर तुम्हाला कळेल. दुसरी गोष्ट, धनगराचं गाणं बोलले, एकांना आज नोटीस गेलेला आहे, मी काय बोलत नाही. दुसरं आता नोटीस आलं की हात पाया पडून माफीनाम्याचा व्हिडिओ लवकरच येईल यांच्याकडून. पण सगळे जागृत झाले आहेत. हे घोरपी समाजाचे आहेत, त्या ब्राह्मण किंवा आता चतुर्वर्णामध्ये कुठला जात भीत कुठली मोठी नसते, पण तरी पण बाबा समजतात ब्राह्मण किंवा काय, हे घोरपी, मी कुणाची जात काढणार नाही. माझ्या बापानं मला आई वडिलांनी शिकवलेलं नाही, त्यांच्या आईनं त्यांच्या बापानं शिकवलं असेल, त्याला भाग देणार नाही. फक्त एक गाणं पुढचं घेतोय. यानंतर आपण अशा वळणावरती आहोत की कुणाची जात काढू नये, पात काढू नये. स्त्री पुरुष ह्या दोनच जाती आहेत. बाबासाहेबांचं संविधान नाही पाळत जात पात, बाबासाहेबांचं संविधान नाही पाळत जात पात, पण कोण काढील जो जात त्याचे पाडून टाका दात, जो पाळेल जो जात त्याचे काढून टाका दात.
तो काढील जात त्याचे पाडून टाका दात, तो काढील जात त्याचे पाडून टाका दात.
बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेबांचं संविधान नाही काढत जात पात.
कोण काढेल धर्म जात त्याचे पाडावे दात, कोण काढेल धर्म जात त्याचे पाडावे दात.
या ठिकाणी.
म्हणतात चालीला भाग आणि भागाला भाग देताना म्हणतात की कृष्णा गोकुळाला नाडू नको. अरे कृष्णाने गोकुळाला नाडलं नाही, गोकुळाला त्याने तारलं. हा जर एवढा भाग माहिती नसेल आणि म्हणतात हात जोडू नको, श्रीकृष्णाने कधीच हात जोडलेले नाहीत, हात जोडायला लावले, पाया पडायला लावलं. आणि अजून एक भाग असा, मग ते जे म्हणतात ना, म्हणतात बुवा नापास झाले, गाईड दिलं, गाईड प्रश्नाचं उत्तर म्हणजे ग्रंथाचं नाव सांगितलं तरी पण नापास, गाईड देऊन पुढे आत. आणि म्हणून शाहीर तेवढंच बोला, ते जे चार पाच डायलॉग आहेत ते आता बंद करा. आपल्यासोबत बारे आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, मी फुशारक्या करत नाही, मी शक्तितुऱ्याच्या भल्यासाठी म्हणतोय. मला तुम्ही खासगीत काय बोलायचे ते बोला, व्हॉट्सअपला चार पाच मेसेज करा, शिव्यांचे चालतील. शक्तितुऱ्याला बाधक असं करू नका. तुम्ही सध्याचे अग्रणी शाहीर आहात. येणारे दहा वर्ष तुम्ही या शक्तितुरा गाजवणार आहात. येणारे तुमचे शिष्यमंडळी आहेत, तुमच्या पावलावर पाऊल टाकणार आहेत. असं काही चुकीचं वागू नका, कारण तुमच्याकडून ते चांगलंच घेणार आहेत. आपण बारीच्या सांगतेकडे जाताना या ठिकाणी म्हणतात की लग्नाची गाणी म्हणतात. मी लग्नाच्या असा देवाच्या कृपेने माझ्या पुण्याई मिळाली की जुनी जाणती माणसं आता एक एक मरत चालली. तुमच्या वाडीत आपण बघितलं असेल, गावात बघितलं असेल, म्हातारी माय लग्नाची जुनी गाणी म्हणणारी, ते आपण आता मरून चालल्या आणि आपण मुंबई पकडली. हळूहळू ही संस्कृती आता मरत जाणार आहे. एक दिवस आमच्या मुलांना सांगितलं ना, घाना जो भरीला घाना जो भरीला घाना जो भरीला चौकंडी भाताचा. त्यांना म्हणाले हे काय आहे, what is दिस? तेव्हा आपण सांगू लग्नाची पारंपरिक गाणी आहेत आणि मी ती जतन करतो. ती शक्तितुऱ्यात काय म्हणत नाही मी. आणि बोललो वाडवडिलांच्या ज्या गोष्टी आहेत, भल्लरी आहे, लग्नातली गाणी आहेत, लग्नात आपण श्लोक बोलतो, मंगळाष्टक अजून आहे ते पण ब्राह्मणच बोलतात, आणि लग्नाची पारंपरिक गाणी. ती म्हणाले की कोणाचं लग्न असेल तर ह्यांना बोलवा, मला बोलवा, मी येईन, बिंदास येईन. सप्तसुरांचा बादशाह, अखिल महाराष्ट्र अखिल अखिल भारतीय खिचाळेश्वर प्रसन्न आणि मंडळाचे अध्यक्ष मी नक्की येईन. हा हा. सहा वाऱ्या आहेत लग्नात लावतो बघा यांचं कसं कसं. हा हा विरार बॉईज, तुम्ही हे पहिलं पाऊल उचललंय, हा प्रवास थांबवू नका. तुम्हाला तुम्ही सगळे माझीच पोरात, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देखील. या तुरेच्या पवित्र साजामध्ये माझ्या मायमाऊलींच्या साक्षीनं.